चांदूर बाजार तालुक्यातील श्री संत गाडगे महाराजांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नागरवाडी येथे पंचवीस वर्षा अगोदर गाडगे महाराज आदिवासी आश्रम शाळा संस्थेचा चार्ज घेणारे संचालक उत्तम उर्फ बापूसाहेब देशमुख यांनी श्री संत गाडगे महाराजांचे शेवटचे लिहिलेले पत्र जे जे करता येईल ते ते करा, नागरवाडीचे इंद्रभवन करा असे पत्र बंकटलालजी भैया यांच्या घरी बापूसाहेब देशमुख यांना मिळाले असता बापूसाहेबांनी त्या दिवसापासून श्री क्षेत्र नागरवाडीचा सर्वांगीण विकास करून नागरवाडीचे इंद्रभवन करण्याचे स्वप्न त्यांनी पाहिले. पाहता पाहता आज पंचवीस वर्षे झाली व इंद्रभवन जवळजवळ ऐंशी टक्के झाल्याचे चित्र तयार आहे. इंद्रभवन करताना श्री क्षेत्र नागरवाडी येथे पायाला माती लागणार नाही असा संपूर्ण परिसर सौंदर्यीकरण करून वेगवेगळ्या व्यक्तींच्या मदतीतून खासदार, आमदार यांच्या विकास निधीतून विविध इमारती उभारल्या. मात्र त्या ठिकाणी लावलेली झाडे आजही जिवंत दिसतात. त्याचे कारण म्हणजे झाडे वाचून इमारती उभारण्याचे काम लोकवर्गणीतून बापूसाहेब करीत आहेत. त्याचे उदाहरण म्हणजे सुखदेव भुतडा अकोला त्यांच्या नातवाच्या स्मृतिप्रित्यर्थ एक सुंदर असा बुद्धिबळ हॉल सर्व संयुक्त तयार करून स्वतः दिला, स्वतः बांधकाम केले. त्यावेळेस मात्र बांधताना झाडांचा अडथळा होणार होता, मात्र बापूसाहेबांनी एकही झाड न तोडता इमारतीमध्ये झाडे घेऊन विकास केलेला त्या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण डौलदार अशोकांची उभी असलेली झाडे त्याची साक्ष देत आहेत. इमारती सुद्धा अतिशय सुबक आणि सुंदर उभारून दिली आहे. झाडे जगून श्री क्षेत्र नागरवाडीचा सर्वांगीण विकास करत असल्याचे चित्र श्री क्षेत्र नागरवाडी येथे दिसत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या ओळीप्रमाणे संपूर्ण नागरवाडीचा सर्वांगीण विकास हा झाडे न तोडता करत असल्याचे चित्र पाहून आमदार बळवंत वानखडे यांनी त्या ठिकाणी भेट देऊन बापूसाहेब यांचे कौतुक करून त्यांच्या सेवा कार्याला शुभेच्छा देऊन सर्व आदिवासी मुलांना व त्यांच्या आई वडिलांना सुद्धा त्यांची भेट घेऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी श्री गाडगे महाराज समाधी मंदिराचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे, श्री संत गाडगे महाराज बालगृह दर्यापूरचे संचालक गजानन देशमुख हे उपस्थित होते. परिसर फिरले असता पाच ते सहा हजार झाडे कार्यरत आहेत असे यावेळी दिसून आले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या म्हणीप्रमाणे संपूर्ण परिसर यावेळी वृक्षमय झालेला आहे.
सद्गुरू सद्गुरू गाडगेबाबांची अंतिम इच्छा असलेलं श्री क्षेत्र नागरवाडी हे संपूर्ण जंगल होतं, पण गाडगेबाबांनी आपली इच्छा इथं ठेवण्याची व्यक्त केली आणि या भूमीचं इंद्रभुवन करा असं गाडगेबाबांनी पत्राद्वारे आम्हाला संदेश दिला. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणचं या जंगलाचं रूपांतर इंद्रभवनमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी सुरुवातीला मला झाडं लावण्या लावा लावावे म्हणून एक इच्छा व्यक्त झाली. त्याप्रमाणे मी झाडं लावण्याची इच्छा आणि झाडं लावलीसुद्धा, परंतु पाणी कसं द्यावं म्हणून इथं पाणी नव्हतं. तेव्हा त्या दृष्टीनं त्या काळचे राज्यमंत्री विनायकराव दादा कोरडे सहज इथं फिरत आले आणि त्यांनी विचारलं, तुम्हाला काय पाहिजे? म्हटलं इथं आम्हाला पाण्याची व्यवस्था पाहिजे. त्यांनी विहीर विहीर मंजूर केली, मोटर पंप मंजूर केला आणि आम्ही त्या दृष्टीनं जसं पाणी मिळालं या ठिकाणी जवळजवळ त्यावेळेला दोन हजार झाडं लावले आणि आजच्या प्रसंगी जवळजवळ पाच ते सात हजार झाडं या ठिकाणी स संपूर्ण या भूमीमध्ये सुंदर लोकांचं मन जिंकून राहिले आहे. गाडगेबाबांना तुकाराम महाराजांचा अवतार गाडगेबाबा, तेव्हा ज्या तुकाराम महाराजांनी आपल्या नातेवाईकाला जवळ केलं नाही, माझे नातेवाईक हे नाही तर माझे नातेवाईक कोण आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, हे सर्व वृक्ष आहेत, हे माझे नातेवाईक आहेत, पक्षी माझे नातेवाईक आहे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज या ठिकाणी सात ते साडेसात हजार झाडं आम्ही लावून गाडगेबाबांचं इंद्रभुवनाचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या कामाकरिता आम्हाला सरकारतर्फे बच्चू भाऊंची खूप मोठी मदत आहे. धन्यवाद. जय गाडगेबाबा.